नमस्कार. आज आपण आमटी भात बघणार आहोत. आमटी म्हणजे आयत्या वेळी जी बनवतात ती आमटी. म्हणजे अगदी दमून आलो आहे, थोडाच वेळ आहे, काय करायचं? आमटी भात. इथून आम्ही गावी जातो ना, तेव्हा काही नसलं करायला की काय करायचं? आमटी भात. किंवा कधीही जसं आपण खिचडी भात करतो ना ऐन वेळेला, तसा हा आमटी भात आहे. साधी सोपी आमटी आहे. त्यात कसं आता आपण श्रावण आहे, त्यामुळे जराशी आमटीला जरासा मस्का पॉलिश लावायचं म्हणू असं करायचं, थोडं काही शेंगा घाला कुठे काय असं करून, तर अशी आपल्याला आमटी भात बनवायची. आणि त्याच्याबरोबर साधीशी मेथीची भाजी अगदी कांद्यावरती परतलेली. आता अगदी साधं सोपं हे कोकणी जेवण आहे आमचं, ते दाखवते तुम्हाला, आयत्या वेळेचं कोकणी जेवण. चला बघूया. आता मी तयारी करेपर्यंत मेथीची भाजी माझा नातू साफ करणार आहे, बघा तुम्ही, त्याला देते साफ करायला. चला आता आपण बघूया. नातवाबरोबर त्याची मम्मा पण आहे, मग पटापट होईल. आपण आमटी करूया, तोपर्यंत आपली मेथीची भाजी साफ होईल, सगळी तयारी.
आमचं कसं असतं ना, चहा पाणी नाश्ता सगळं आणि जेवण आमचं हे बरोबर होत असतं बरोबरीने. म्हणजे इकडे चहा होतो, इकडे आमची जेवणाची पण तयारी असते, कारण हे सुनबाईला जायचं असतं 12 वाजता, त्यामुळे होतं. आता आपण आमटी बघूया. तेल घातलं, जिरं घातलं, राई घातली, जिरं घातलं, कढीपत्ता घातला, लसणाच्या 4-5 पाकळ्या टेचल्या त्या घातल्या टोपात. आणि ह्या शेंगा घाला आमटीमध्ये, छान असतात, पौष्टिकही होते आणि चव पण चांगली लागते. माझ्याकडे शेंगा होत्या, त्या म्हटलं त्या घालूया, त्या घातल्या. तिखट घातलं, थोडं धणा जिरा पावडर घाला आणि आपला कुठल्याही कंपनीचा हा धणा जिरा पावडर आहे, कुठल्याही कंपनीचा सांबार मसाला असेल ना तर तो घाला. छान हे मसाले तेलावरती परतले की छोटासा गुळाचा तुकडा टाका. आमटीत जसं सांबारात आपण थोडा जास्त गूळ घालतो, याच्यात अगदी थोडासा. आणि थोडेसे तेलावर परतले आपले शेंगा मेन म्हणजे की त्यात पाणी घालायचं. हा आपला सांबार मसाला आहे, चांगला 2 चमचे टाका, त्याने टेस्ट येईल आमटीला आपल्या.
एकदा आपण सांबार पण बघू, अगदी घरच्या मसाल्यासहित. आणि आता गरम पाणी घालायचं आणि छान शेंगा शिजून द्यायचा. आता इकडे आपण कुकरला तुरीची डाळ धुवून स्वच्छ, त्याच्यामध्ये एक बटाटा, कांदा, टोमॅटो आणि हिंग असं कुकरच्या शिट्ट्या काढल्या आणि डाळ छान शिजवून घेतली. त्यातला तर बटाटा आपण बाजूला करूया साल काढण्यासाठी. आणि हे आपलं डाळ आहे. आता इथे छान उकळी येते आहे, आपल्या शेंगा शिजतात. जेव्हा आपल्याला शेंगा शिजल्या अशा वाटतील ना, तेव्हा आपल्याला डाळ टाकायची. आता मीठ घातलं थोडासा. आता हे आपण बटाटा सोलून घेऊन कापून घेतलाय. आता चेक करायचे, आपल्या शेंगा शिजल्या असतील तर आपण डाळ घालायची. मस्त डाळ घाला, एवढी छान आमटी होते, तुम्ही करून बघा, मस्त होते. आता ह्याच्यात आपण छान उकळी आली की चिंच किंवा कोकम काहीही घाला, कोकम असेल तर उत्तमच. मी आता चिंच घातली आहे आणि मस्त आपली आमटी उकळू द्या. छान थोडासा गूळ घातला आहे छान. आता आपल्याला आलू मेथी किंवा बटाटे मेथी म्हणतात तशी करायची. बटाटे असे हे बारीक लांब लांब चिरले, त्याच्यावरती थोडंसं मीठ घालून तेलामध्ये फ्राय करून काढले. आता तेलामध्ये कांदा घातला, मिरची घातली, ती छान परतली. काय बटाटा कांदा एकत्र घेतला तर कांदा आपला करपून जातो. मेथीच्या भाजीत हे लक्षात ठेवा की कांदा कधी करपून देऊ नका किंवा अगदीच तो फ्राय होऊन देऊ नका, हलका हलका. मी म्हटलं ना तुम्हाला, आपली आमटी होईपर्यंत नातू.
काय करतोय सोनू? काय करतोय? ती कुठून आणली आपण भाजी? गावावरून आणली. हा,
हो, ते गावाला आमच्या कुंबळा म्हणून गाव आहे, तिकडे मग आम्ही ही अशी मेथीची आणि ह्याची कोथिंबीर घेतली होती.
कशात टाकायचंय? कशात टाकायचंय?
अगदी 10 आणि 20 रुपयाला एवढ्या मोठ्या मोठ्या जुड्या मिळाल्या हो. आता आपली मेथी टाकायची आहे आपल्या कांद्यावर. कांदा अजिबात करपून देऊ नका. छान मेथी परतली की मस्त ओलं खोबरं असेल तर घाला.
छान मस्त. आणि आपली भाजी परता, थोडं मीठ घाला, छान लसूण घाला कापून, वरून ओलं खोबरं घाला आणि भाजी परता. तुम्ही बघा, अशी आमटी आणि अशी भाजी एकदा करा, जेवा आणि मला सांगा. खरंच खूप छान होते, करून बघा. आमटी भात आमच्याकडे म्हणतात मारा हात. आणि मग आता आपला फ्राय केलेला बटाटा होता तो वरून टाकायचा, कारण आतमध्ये असा मग एकदम तो हे होतो, कोणाला आवडतही नाही मेथीच्या भाजीत बटाटा वगैरे, म्हणून आधी आपला चांगला छान फ्राय करून ठेवायचा आणि मग वरून घालायचा.
मस्त आपलं कोकणी जेवण झालेलं आहे, आमटी भात, मेथीची भाजी. हवं आहे तर त्याच्याबरोबर तुम्हाला मी चण्याच्या पिठाचा पोळा दाखवलेला, तो करून बघा. हा हा हा, हे जेवण ना अगदी इतकं भरपूर जातं, मस्त जातं. किती चांगलं आहे ते. मसाल्याचे जेवणं करण्यापेक्षा हे हलकं फुलकं मस्त जेवण, श्रावणातलं टिपिकल. चला, नमस्कार.